नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की ऋषिकेश आणि लताचे DNA report आलेले असतात. आता ते रिपोर्टमध्ये काय आहे हे पाहण्यासाठी घरातले सर्वच हॉलमध्ये हजर असतात. ऋषिकेश जानकीला DNA report देत बोलतो, DNA रिपोर्टनुसार हे सिद्ध झालंय की ही माझी आई पार्वतीच आहे. जानकीला खूप मोठा धक्का बसतो. जानकी ते रिपोर्ट घेते आणि पाहते ते जानकी ऋषिकेशला बोलते, हे रिपोर्ट या बाईनेच बदललेत. जानकी लताला जाब विचारायला जाणारच, तेवढ्यात ऋषिकेश जो आहे तो लता आणि जानकीच्या मध्ये येतो. ऋषिकेश जानकीला बोलतो, बास जानकी, माझ्या आईच्या विरोधात बोलणाऱ्याला आधी माझा विरोध पत्करावा लागेल. ऋषिकेशच्या जानकीच्या विरोधात उभा राहिलेला असतो. ऋषिकेश आणि जानकीचं भांडण पाहून ऐश्वर्या मात्र खूप मजा घेत असते. ऐश्वर्या मनात मनात बोलते की जानकी ऐश्वर्या या खेळात तुझं स्वागत आहे. येणाऱ्या भागात जानकीच्या आणि ऋषिकेशमधला दुरावा कसा कमी करणार आणि लताचं कटकारस्थान कसं उघड करणार हे येणाऱ्या भागातच आपल्याला समजणार आहे. तसेच मालिकेचे नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.